बातमी भरत गोगावले यांनी केलेल्या एका खळबळजनक आरोपासंदर्भात नारायण राणे सहजासहजी इतक्या उंचीवर गेले नाहीत. भरत गोगावले यांच्या वक्तव्यानं एकच खळबळ उडाली आहे. राणेंनी मर्डर मारामारी करून पक्ष वाढवला असं वैभव नाईक यांनी त्यानंतर हल्लाबोल केला आहे.
नारायण राणे साहेब एवढ्या उंचीवरती जाण्यासाठी सहजासहजी नाही मिळालं. अंगावर केशी घेतला, भानगडी केल्या, जेलमध्ये गेले, मारामारी केल्या, बड सगळं दाखवलं. हे काय कोणी वेगळं कोणी सांगायची आवश्यकता नाही. धीरेन्द्र सांगत ना आम्ही भानगडी करा, आपल्याला जुळून चालायचं, पण त्यांच्यावर काही मंडळी थोडं आम्हाला पण जुळून घ्यायला पाहिजे.
भरत गोगावले हे अनेक वर्ष लोकप्रतिनिधी आहेत आणि ते खरं तर एखादं विधान करताना पाठीपुढचा विडा ठेवत नाही अशी माझी कल्पना आहे. त्याचबरोबर मी सुद्धा त्यांच्यावर काम केलेलं आहे आणि त्यामुळे जे मनात असतं ते ओठात त्यांच्या नेहमीच असतं. काल नारायण राणेंच्या बद्दल ते बोलले ते अत्यंत योग्य असं आणि खरं बोललेले आहे. खरं तर राणेंनी संघटना ह्या अशा गोष्टीतनंच वाढवलेली आहे. फक्त माझा भरत शेटना एवढाच सवाल आहे की तुम्ही काल शिंदे गटाची ताकद वाढवण्यासाठी जिल्ह्यात आलात, ज्याप्रमाणे रा राणेंनी मर्डर मारामारी करून पक्ष वाढवला त्याचप्रमाणे तुम्ही इथल्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या विरोधात असलेल्या पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना मारामारी खून करून दडपून हा पक्ष वाढवण्याचा संकेत देण्यासाठी आला होता की काय, असा प्रश्न भरत शेटना माझा आहे.
तर याबाबत आमदार प्रवीण दरेकर यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूयात.
अत्यंत अशा प्रकारचं वक्तव्य असेल तर ते दुर्दैवी आहे. यातनं एक वाईट संदेश लोकांमध्ये जाईल की त्या ठिकाणी गुन्हेगार, मर्डर करणारी लोक पण राजकीय क्षेत्रात उंची गाठू शकतात. मला वाटतं राजकारणामध्ये अशा प्रकारचं जबाबदार नेत्यांनी, मंत्र्यांनी वक्तव्य करताना काळजीपूर्वक केलं पाहिजे, असं मला या ठिकाणी नम्रपणे सांगावंसं वाटतं.